नमस्कार, मी सरपंच गट ग्रामपंचायत मोहगाव विलास नवघरे. मित्रांनो, माझ्या मोहगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या पाचही गावातील नागरिकांनी तसेच माझे मार्गदर्शक हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार, त्यासोबतच मला सहकार्य करणारे विविध विभागाचे अधिकारी, या प्रत्येकांचे या व्हिडिओच्या माध्यमातून मी कृतज्ञता व्यक्त करून आपले आभार व्यक्त करीत आहे. मित्रांनो, मी गट ग्रामपंचायत मोहगाव या ग्रामपंचायतचा 11 फेब्रुवारी 2021 रोजी दुपारी 3 वाजता कधी ना कल्पना केली नव्हती, माझ्यावर ईश्वराने कृपा करून सरपंच पदाची जबाबदारी दिली. यावेळी मला जरी पत्रकारितेचा दांडगा अनुभव असला तरी सरपंच पदाचा कुठलाही अनुभव नव्हता. मनात यावेळेस ठाणले मी की आता देवाने दिलेल्या संधीचे सोने करून इमानी इतबारे मोहगाव, तावी, रासा, केसलापार, वानरचुवा येथे स्वातंत्र्य काळापासून विकासापासून दूर असलेल्या गावाचा आता आपल्या हातून विकास व्हावा, कोणालाही त्रास होऊ नये आणि ग्रामपंचायतने आणि शासकीय कामे हे सर्वांना सोपे कसे होता येईल, अधिकाऱ्याकडून कोणालाही त्रास होऊ नये, त्यांना विविध योजनेचा लाभ कसा शासनाच्या मिळवून देता येईल, या सर्व गोष्टीसाठी मी सातत्याने 5 वर्ष प्रयत्न केला. आणि मी पत्रकार असल्याने व हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांचा माझ्या डोक्यावर कायमस्वरूपी आशीर्वादाचा हात असल्याने मला बऱ्यापैकी यशसुद्धा मिळाले. सरपंच पदाचा पहिल्याच मासिक सभेमध्ये मी मोहगाव ग्रामपंचायतमध्ये जुने जीर्ण झालेली इमारत ही आता नवीन कशी आणता येईल यासाठी एक ठराव काढून ह्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांच्याकडे मागणी केली. त्यांनी तात्काळ माझ्या मागणीची दखल घेऊन एक सुसज्ज अशी 14 लाख रुपये किंमत निधी मंजूर करून ग्रामपंचायत उपलब्ध करून दिली. या ग्रामपंचायतला मी ISO केले. मी माझे दिवसभर कामे करून रात्री आमदार साहेबाकडे जायचो आणि त्यांच्याकडे माझ्या पाचही गावातील स्वातंत्र्य काळापासून विकासापासून दूर असलेल्या गावांचा विकास करण्यासाठी लाखो रुपयाचा पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. आज 3 गावात ठेकेदार राजूभाऊ ठाकरे यांनी युद्धपातळीवर केलेल्या कामामुळे कायमस्वरूपी ताण भागविण्यात मला यश आले. मला याचे मोठे समाधान आहे. 5 वर्षाच्या कार्यकाळादरम्यान हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांनी असा आशीर्वाद दिला की यामुळे खूप मोठे मोठे कामे झाले. त्यानंतर कोणाचाही एक रुपया न घेता आणि कोणालाही कुठली तकलीफ न होता जवळपास 170 लोकांना विविध योजनेतून मी घरकुल मिळवून देण्यात मला यश आले. सरपंचपद स्वीकारल्यानंतर कधी थांबलो नाही. मी आमदार समीर भाऊ कुणावार यांच्याकडे सातत्याने चकरा मारून त्यांना विनंती करून मोहगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या रासा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी धडपड करून इथे पाण्याची कायमस्वरूपी समस्या मिटावी यासाठी प्रयत्न केले. त्यांनी मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशन अंतर्गत येथे निधी उपलब्ध करून दिला आणि या निधीच्या माध्यमातून येथील आता पाण्याची समस्या पूर्ण झाली असून घरोघरी शुद्ध पाणी मिळत आहे. रासा गावामध्ये पहिल्यांदा गेलो असता गावाचा मुख्य मार्ग हा चिखलाने माखला होता. ही बाब मी आमदार समीर भाऊ कुणावार यांच्याकडे मांडली आणि त्यांनी या रस्त्यासाठी 27 लाख रुपये निधी मंजूर करून दिला. यानंतर या रस्त्याचे सिमेंटीकरण झाले. या गावात जवळपास 15 लाख रुपयाच्या नालीचे बांधकाम झाले आणि 10 लाख रुपये जिल्हा परिषदच्या वर्गखोलीचे बांधकाम करण्यात आले. त्यानंतर इथे मी थांबलो नाही. इथे 10 लाख रुपयाच्या स्मशानभूमी रस्त्याचे काम केले. पुन्हा इथे 44 लाख रुपये किमतीच्या महत्त्वपूर्ण रासा घोणसा रस्ता जो कधी झाला नव्हता त्याचे काम केले. 8 लाख रुपये किमतीचे रासा केसलापर पुलाचे काम केले. सोबतच इथे सुसज्ज असं समाजभवन मिळवून दिलं आणि यासाठी आमदार समीर भाऊ कुणावार यांनी सातत्याने मला निधी उपलब्ध करून दिल्याने आज रासा गावाचा चेहरा मोहरा बदलला. तावी गावातसुद्धा स्वातंत्र्य काळापासून तहानले होते आणि इथेसुद्धा विकास नव्हता. या गावासाठी सुद्धा मी आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या मागे लागून गावाचा सर्वांगीण विकास करण्याची त्यांना मागणी केली. त्यांनी जलजीवन मिशन अंतर्गत लाखो रुपया मंजूर करून दिला. आज या गावातसुद्धा शुद्ध पाणी मिळत आहे. तावी गावात 25 लाख रुपयाचे सिमेंट रस्त्याचे निर्माण झाले. 8 लाख रुपये सिमेंट नालीचे निर्माण झाले. पुलाकरिता 8 लाख रुपये दिले. 43 लाख रुपये पानन रस्त्याकरिता मंजूर करून दिले आणि त्याचे कामसुद्धा झाले. मोठ्या प्रमाणात कार्यसम्राट आमदार समीर भाऊ कुणावार यांनी मला निधी उपलब्ध करून दिला. मोहगाव ग्रामपंचायतीत असलेल्या वानोचिवा जंगलातून जाण्यासाठी रस्ता नव्हता. यासाठी मी आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या मागे लागून या गावाचासुद्धा विकास व्हावा याला प्राथमिकता देऊन त्यांनी मला वनविभागाच्या मार्फत निधी उपलब्ध करून दिला आणि त्यावर मुरुम टाकला. आज या रस्त्याने 12 महिने मोठ्या प्रमाणात नागरिक जात आहे. गावातील काही भागात पाणी येत नसल्याने या ठिकाणी 17 लाख रुपयाची नवीन टाकी उपलब्ध करून दिली. सोबतच पाणीपुरवठा विहिरीवर स्विच रूम करून दिली. इथे शाळेची नवीन एक 10 लाख रुपयाची वर्गखोली, 15 लाख रुपये किमतीचे समाजभवन आणि इथले अंगणवाडी इमारत नसल्याकारणाने येथील बालगोपालांना मोठा त्रास होत होता. ही बाब मी आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या निदर्शनात आणून दिली. त्यांनी 10 लाख रुपये किमतीची नवीन अंगणवाडीची इमारत मंजूर करून दिली. इथे स्मशानभूमी नसल्याकारणाने नागरिकांना अंतिम संस्कार उघड्यावर करावे लागत होते. ही बाब मी त्यांच्याकडे सातत्याने मांडली. त्यांनी एक स्मशानभूमीचे शेड उपलब्ध करून दिले, त्यासाठी निधी दिला, बांधकाम पूर्ण झाले. 35 लाख रुपयाचे गावांतर्गत सिमेंटचे रस्ते केले. 9 लाख रुपये किमतीचे आता त्या स्मशानभूमीकडे जाण्याच्या रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. 44 लाख रुपये किमतीच्या वानरचिवा मंगरूळ डांबरीकरणाचे काम केले, कारण हा रस्ता इतका खराब होता की इथे चालणेसुद्धा कठीण झाले होते. आज त्या रस्त्याचे काम सुरू आहे, याचे मला समाधान आहे. खेसलापार येथे सुद्धा स्वातंत्र्य काळापासून पाण्याची समस्या होती, यासाठी सुद्धा आमदार समीर भाऊ कुणावार यांनी जलजीवन मिशन अंतर्गत लाखो रुपये निधी उपलब्ध करून दिला. यातून आता कायमस्वरूपी पाण्याची समस्या मार्गी लागली असून येथील नागरिकांना रोज शुद्ध पाणी मिळत आहे. या गावात माझ्या मागणीवरून आमदार समीर भाऊ कुणावार यांनी दोन पानन रस्ते दिले, जे शेतीसाठी शेतकऱ्यांना आवश्यक होते. त्यासाठी सुद्धा 20 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. 2 वर्षाआधी या रस्त्याचे पूर्ण काम झाले. 22 लाख रुपयाचे गावांतर्गत सिमेंट रस्ते झाले आदी कामे पूर्ण झाले. यात सर्वात मोठं श्रेय म्हणजे आमदार समीर भाऊ कुणावार यांचं आहे. मोहगाव येथे आमदार समीर भाऊ कुणावार यांनी माझ्या मागणीवरून 14 लाख रुपयाची ग्रामपंचायतची इमारत दिली. 10 लाख रुपये किमतीचे स्मशानभूमीचे सौंदर्यीकरण झाले. त्यातच आम्ही सौंदर्यीकरणाबरोबर स्मशानभूमीजवळ असलेल्या पूल हाही त्याच्यातूनच करून घेतला. 32 लाख रुपये किमतीचे गावांतर्गत सिमेंटचे रस्ते झाले. 10 लाख रुपये किमतीची मुख्य रस्त्यावर नाली झाली. 5 लाख रुपये किमतीचे व्यायामशाळेचे साहित्य उपलब्ध करून दिले, जे आता येथील युवकांना व्यायाम करण्यासाठी, त्यांना शारीरिक तंदुरुस्त राहण्यासाठी काय मिळणार म्हणजे एक संधी मिळाली. मोहगाव फरीदपूर रस्त्यासाठी जवळपास 5 वर्षात 80 लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला. आर्वी मोहगाव रस्त्यासाठी इतका रस्ता खराब होता की चालणे कठीण होत होते, त्यासाठी 60 लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला. आता उर्वरित 17 लाख रुपये निधी रस्त्याच्या कामासाठी मंजूर झाला असून त्याचे भूमिपूजनसुद्धा झाले. मोहगाव येथे 24 तास 3 फेज विद्युत पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी गावठाण पीटर उपलब्ध करून दिले. सोबतच मोहगाव येथील पाईपलाईनसाठी निधी उपलब्ध करून दिला. पाणी पुरवठा विहिरीवर स्विच रूम बांधण्यात आली. सातत्याने प्रयत्न करून मी गावातल्या नागरिकांना पोस्टामध्ये गिरडला न जावा याच्यासाठी मी पोस्ट ऑफिससुद्धा आणून दिले. आता मोहगाव इथे अंगणवाडीचे काम मंजूर झाले आहे, ते सुद्धा येत्या काही दिवसातच त्याचे बांधकाम होणार आहे. आणि प्राथमिक आरोग्य उपकेंद्र हे मोहगावमध्ये व्हावे यासाठी मी सातत्याने प्रयत्न केला, तेही सुद्धा मंजूर झाले. येत्या काही दिवसात त्याचेही काम सुरू होईल. सोबतच ग्रामपंचायतच्या स्वनिधी म्हणजे 15 वित्त आयोग, 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून 5 गावात सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले. बानोचुवा येथे जिल्हा परिषद शाळेतील 2 शौचालय खराब असल्याकारणाने तेथील विद्यार्थ्यांना खूप मोठा त्रास होत होता. मी याची दखल घेऊन ते 15 वित्त आयोगातून त्याची दुरुस्ती करून दिली. आज ते सुसज्ज आहे. तावी, रासा, केसलापार या तीनही गावात 10 लाख रुपये खर्चून नवीन घरोघरी नळ योजना, नळ जोडणी करून दिली. 5 गावात घनकचऱ्याचे टाके, 4 गावात घनकचऱ्यासाठी विलगीकरण शेड, घनकचऱ्याच्या साठवणुकीसाठी बकेटचे वितरण, अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेच्या मागणीनुसार त्यांना 5 वर्षात मी साहित्य उपलब्ध करून दिले. सोबतच 15 वित्त आयोगाच्या निधीतून 5 गावासाठी पाणी पुरवठा विहिरीचे जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी इतर बिलाचा भरणा केला. कधी या 5 गावातील विद्युत पुरवठा खंडित होऊ दिला नाही. सोबतच लहान मोठे सुद्धा कामे केले. 5 वर्षाच्या काळात केलेले आहे. आमदार समीर भाऊ कुणावार यांनी माझ्या मागणीवरून विकासासाठी गेल्या 3.5 वर्षात महायुती सरकार आले तेव्हापासून सरकारच्या काळात जवळजवळ 5.5 करोड रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला. या इतक्या मोठ्या प्रमाणात विकास पाहून काही नागरिक म्हणाले होते की हा निधी जो आहे हा सरकारने दिलेला आहे. मित्र, मी एक गोष्ट सांगतो, जर सरकारने दिलेलं तर इतर गावामध्ये सुद्धा सरकारचं लक्ष आहे, तेही गाव सरकारच्याच आधिपत्यात येते, मग तिथे अशी कामे का झाली नाही? मोहगाव ग्रामपंचायत अंतर्गत विकासाची गंगा ही आमदार समीर भाऊ कुणावार यांच्यामुळे आली, ही मी ठामपणे सांगतो. माझ्या मागणीनंतर आली, त्यामुळे हे सर्व कामे शक्य झाले. मी दिवसभर आपले कामे करून आमदार समीर भाऊ कुणावार यांच्याकडे रात्रीच्या वेळी जायचो, ठराव घेऊन जायचो. समीर भाऊ नेहमी म्हणायचे, तुला मोहगाव, रासा, केसलापार, वानरचुवा इतकेच दिसते का? माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये इतके मोठे गाव आहे, सर्वांचा मला विकास करायचा आहे आणि तू येताना किराण्याची लिस्ट घेऊन येतो, एकटाच येतो आणि किराण्याची लिस्ट घेऊन येतो, इतके देऊनसुद्धा तुझे कधी पोट भरत नाही, तुझी मागणी वाढतच आहे. मी त्यांना समजून सांगायचो, भाऊ मोहगाव ग्रामपंचायतचे पाचही गाव विकासापासून खूप वर्षापासून दूर होते आणि तुमच्या आशीर्वादाने त्यांचा विकास व्हावा आणि तो माझ्या हातून व्हावा हाच माझा प्रयत्न आहे. ते हसायचे आणि सतत ठीक आहे तू म्हणतो करून घे, देऊन देऊ तुला. आज मोहगाव ग्रामपंचायत अंतर्गत मी केलेल्या विकास कामात आमदार समीर भाऊ कुणावार यांचा सिंहाचा वाटा, यात मला वेळोवेळी सहकार्य करणारे जिल्ह्यातील सर्व वृत्तपत्राचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, तत्कालीन जिल्हा अधिकारी, तत्कालीन उपविभागीय अधिकारी, मुख्याधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद, तहसील कार्यालयापासून तहसीलदारापर्यंत तहसीलदार कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे आरोग्य विभागाचे, कृषी विभागाचे, महावितरण कंपनीचे अधिकारी व ठेकेदार यांनी माझ्या मागणीवरून माझ्या ग्रामपंचायतला सहकार्य केले. कधीही मी थांबलो नाही. 5 वर्षात सतत हा प्रवास केला. यासाठी मला माझे सहकारी उपसरपंच सपनाताई बाबळे, ग्रामपंचायत सदस्य जगदीश महातळे, संदीप दातरकर, राजू परचाके, प्रणालीताई वांढरे, सुनीताताई बागाडे, शिलाताई धारणे, बेबीताई आत्राम, तत्कालीन ग्रामसेवक संतोषजी पुरकाम, आताचे ग्रामसेवक आहे अखिलेशभाऊ ढोबळे, तंटामुक्त समितीचे अनिल धोटे व सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी माझ्या बाजूने राहिले. सोबतच या कामासाठी मला नेहमी माझे ग्रामपंचायत कर्मचारी अरुण ठाकरे, दौलत शहारे, विलास राऊत, गोलू बांगरे, सुधीर गायकवाड, कुशाप महातळे या पाच आणि पाचही गावातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, पाचही गावातील मुख्याध्यापक, पाचही गावातील शिक्षक, पाचही गावातील बचत गटाच्या CRP, बचत गटातील सर्व महिला, गावातील लहान मोठ्या पुरुषांनी मोलाचे सहकार्य केले. याबद्दल मी आपल्या सर्वांचे कायमस्वरूपी ऋणी राहील. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. मित्र हो, 2021 फेब्रुवारी ते 2026 या काळात ग्रामपंचायतचा एकही रुपया इकडे तिकडे होऊ न देता जेही 5 वर्षात ग्रामपंचायत कार्यालयात कार्यक्रम घेतले, 26 जानेवारीचा असो, 15 ऑगस्टचा असो, विविध महापुरुषाच्या जयंती असो किंवा प्रशासनाकडून दिलेले कार्यक्रम, हे सर्व मी स्वखर्चातून केले. एकही रुपयाचं बिल कुठल्याही ग्रामपंचायतला लावलं नाही. ग्रामपंचायतचे चिल्लर कामेसुद्धा स्वतःच्या स्वखर्चातून केली. याचे साक्षीदार माझे ग्रामसेवक व माझे ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतचे सदस्य. या 5 वर्षाच्या कार्यखंडात माझ्याकडून कळत न कळत कोणतीही चूक झाली असेल किंवा काम करताना कोणाची मने दुखावली असतील तर आपला लहान भाऊ म्हणून माफ करावं. 3.5 वर्षात आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या आशीर्वादाने भरपूर कामे झाली असले तरी अजूनही भरपूर सारे कामे बाकी आहे. आणि या पाचही गावाच्या तरुणाला च्या हाताला काम मिळावं यासाठी सुद्धा मी आता धडपड करणार आहे. येणाऱ्या काळात आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या माध्यमातून मी पूर्ण जे कामे राहिली, अपूर्ण कामे राहिली ही करण्याचे प्रयत्न करेल. तसेच त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर असल्यामुळे शासनाच्या कुठल्याही 5 गावातील नागरिकांना सरकारी अडचणी आल्या त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्या अडचणी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी एक पत्रकार म्हणून नक्कीच मदत करेल असे आपल्या सर्वांना आश्वासन देतो. आपला स्वयं प्रेमस्वरूपी आशीर्वाद माझ्यावर असाच कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझे मार्गदर्शक हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीर भाऊ कुणावार व ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांचे मी हात जोडून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.